नमस्कार, मी सोनल, Suma's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत चाट पापडी. खूपच छान टेस्टी रेसिपी ही आहे. आषाढमध्ये इतर पदार्थांसोबत हाही एक पदार्थ जरूर बनवा. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चला तर मग सुरुवात करूया. यासाठी कोथिंबीर स्वच्छ नीट करून घेतलेली आहे आणि हा पुदिना घेतलेला आहे. प्रमाण थोडंसं कमी घेतलेलं आहे पुदिनाचं, पूर्ण पेंडी वापरलेली नाही. पुदिना आणि कोथिंबीर स्वच्छ करून घेतलेली आहे, धुवून सुकवलेली आहे. आता यामध्ये आपण मिरच्या घेणार आहोत. मिरच्या कशा तिखट आहेत किंवा सपक आहेत हे बघून तुमच्या पिठाच्या प्रमाणानुसार तुम्ही मिरच्या आणि चवीनुसार मिरच्या घेऊ शकता. आता इथे मी दोन चमचे जिरे घेतलेले आहेत. यामधील एक चमचा जिरा आता आपल्याला बा-, वाटणामध्ये घ्यायचा आहे आणि एक चमचा जिरा तसंच ठेवायचा आहे. कोथिंबीर, पुदिना, मिरची आणि जिरे टाकून आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. या बाउलमध्ये मी या वाटीने तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने एक वाटी बेसन घ्यायचं आहे. वाटीचं हे प्रमाण घेतल्याने खमंग खुसखुशीतपणा येतो आणि चवही एकदम छान येते. आता हे पिठं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये पिठाच्या प्रमाणानुसार आणि आपण जो वाटण केलेला आहे त्या वाटणाच्या प्रमाणानुसार मीठ टाकायचं आहे. मी मीठ थोडंसं वाटणामध्ये टाकलं होतं, त्यामुळे पिठामध्ये कमी टाकते. आणि जे एक चमचा जिरे आपण काढून ठेवले होते ते पिठामध्ये मिक्स करायचं आहे. आता आपण दोन चमचे कडकडीत तेल केलेलं आहे. गरम करून हे तेल आपण पिठामध्ये मोहन म्हणून मिक्स करायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण कमी असावं परंतु जास्त होऊ नये. जास्त तेल घातलं की ते पदार्थ आहे खूपच खुसखुशीत होतो आणि त्यामुळं भरपूर प्रमाणात तेल पिलं जाते आणि पदार्थ आपले तेलकट होतात. त्यामुळे प्रमाणानुसारच तेल वापरा. म्हणजे जे मोहन वापरणार आहे ते फक्त दोन चमचे वापरायचं आहे. आणि त्याच तडका पॅनमध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. ते पाणी थोडंसं गरम होईल कारण कढई ती गरमच होते. आता मोहन छान हाताने सर्व पिठाला मळून घ्यायचं आहे. सर्व पिठाला व्यवस्थित मोहन लावून घ्यायचं आहे. आता आपण जे वाटण तयार केलेलं आहे, कोथिंबीर, जिरे, पुदिना, मिरची आणि मीठ टाकलं होतं, तर ते वाटण पहिल्यांदा पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण मिरची टाकलेली आहे आणि वाटण बारीक करताना मी मीठही टाकलेलं आहे.
आता ते पीठ आणि थोडंसं जे कोमट पाणी आहे, म्हणजे जे पॅन आपण तापवलं आहे तेवढंच कोमट पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. एक्स्ट्रा कोमट पाणी वापरायचं नाही आहे. असे पदार्थ बनवताना कोमट पाणी का वापरतात? पिठाचे कोणतेही पदार्थ बनवताना पिठामध्ये पिठातील जे सत्व आहे ते वाटून वाटून, म्हणजे आपण जेव्हा पीठ करून आणतो किंवा खूप दिवस पीठ ठेवल्यावर ते पीठ इरे गेलं म्हणतात. मला तो शब्दशः अर्थ माहिती नाही कन्नडमध्ये, म्हणजे त्या पिठातली जे चिकटपणा असतो तो गेलेला असतो किंवा कमी होतो, तर त्यासाठी. आणि चिकटपणा म्हणजे भाकरी बनवताना आपण जेव्हा छान खुसखुशीत चिकट भाकरी म्हणजे भाकरी बनवता यावी यासाठी अशा पदार्थांमध्ये खुसखुशीतपणा आणि बाइंडिंग व्हावं यासाठी कोमट पाणी वापरलं जातं. पीठ छान मळून झालेलं आहे. आता हे पीठ आपण पंधरा ते वीस मिनिट अशाच पद्धतीने झाकून ठेवायचं आहे, कारण पुदिना आणि कोथिंबीरचा जो फ्लेवर आहे तो छान पिठामध्ये मुरतो. आजची दुसरी टीप म्हणजे कोणतेही असे पदार्थ बनवताना किंवा तळताना त्याचा आपण जो पदार्थ वापरलो त्याचा फ्लेवर येण्यासाठी दहा ते पंधरा मिनिट पिठामध्ये छान मुरलं पाहिजे, तरच तळल्यानंतरही तो पदार्थाचा जो स्मेल आहे, जी टेस्ट आहे ती तशीच्या तशीच आपल्याला मिळते. आता आपण हे जे पदार्थ बनवणार आहोत ते बनवल्यानंतर तळल्यानंतरही वास बदलतो, परंतु जी चव आहे कोथिंबीर पुदिना ती चव जशीच्या तशी लागते. इतर कुठल्याही पदार्थात तुम्ही हे करून पाहू शकता. आता पुदिनाचा जो थंडपणा आहे तो हे तळलेल्या पदार्थामधूनही आपल्याला नक्की जाणवेल. आता आपण गोळे करून ते छान असे लाटून घ्यायचे आहेत. पूर्ण चपातीसारखं न लाटता थोडंसं जाडसर आपण या इथे लाटून घ्यायचं आहे. पहा, कुठेही चिरा पडत नाहीत, छान असं पीठ मस्त मुरलेलं आहे आणि चवही एकदम छान येते. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही यामध्ये हळद आणि तिखटही वापरू शकता, परंतु साधे मसाले वापरून छान रेसिपी तयार होत असताना एक्स्ट्रा पदार्थ नको यासाठी मी अशाच पद्धतीने बनवते. काही चाट पापड जेव्हा आपण बनवतो तेव्हा ते फुगू नये यासाठी अशा पद्धतीने टोचे मारायचे आहेत. पहा, काट्या चमच्यानी टोचे मारलं की ते फुगणार नाहीत आणि छान असे कुरकुरीत चाटपुरी तयार होतात. या आकाराचे पुरी बनवणार आहे. मुलांना दरवेळेस काहीतरी नवीन वेगळं हवं असेल तर अशा पद्धतीने आपण गोलपुरी किंवा शंकरपाळी त्या आकार न करता अशा पद्धतीच्या वेगळ्या आकाराचे बिस्किट आकारामध्ये आपण ह्या पुरी करून घ्यायच्या आहेत. तेल तापत ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण दुसरी पाळीही लाटून घेऊया.
माझ्या Suma's Kitchen ह्या चॅनलवरील सर्व रेसिपी जरूर पहा. रेसिपी सोप्या आहेत, घरातल्या साहित्यातून आहेत. ज्या पारंपरिक रेसिपी आहेत त्याबद्दलच्या मला असलेली माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. त्या रेसिपींचं तेच नावं का पडले किंवा तीच रेसिपी त्यावेळेस का केली जाते, अशा माहितीसाठी Suma's Kitchenला जरूर सबस्क्राईब करा. आपल्या भारतीय संस्कृतीत प्रत्येक सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि सणानुसार आपल्या घरामध्ये वेगवेगळे पदार्थ बनवले जातात, ते आपल्या आरोग्यासाठीच उपयुक्त आहेत. असे जे सणावारानुसार पदार्थ बनवले जातात ते जरूर बनवा, कारण त्यामधून आपल्या आरोग्याचीच काळजी घेतली जाते. पूर्वीच्या काळी ठराविक वेळीच ठराविक पदार्थ केले जायचे, त्यामुळे प्रत्येकांची प्रकृती ही चांगली होते. सध्या आपण कायमच तेलकट खात आहोत किंवा इतर पदार्थ आपण तळीव पदार्थ खात आहोत. पूर्वी आषाढची सुरुवात झाली की असे तळणीचे पदार्थ केले जायचे, त्यामागचे कारणही भरपूर आहेत. याच रेसिपीसोबत पुढच्या रेसिपीही तुम्ही जरूर पहा. आता एक प्रश्न तुम्हा सर्वांना, आषाढमध्येच कापण्या का केल्या जातात? कापण्यांना कापण्याच का म्हटलं जातं? या संदर्भातील माहिती तुम्हाला Suma's Kitchenमध्ये जरूर मिळणार आणि ही मिळालेली माहिती तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवली पाहिजे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे आणि तो शेअर केला पाहिजे. ही माहिती मुलांनाही जरूर सांगा, त्यामुळे आपले पारंपरिक सण, आपले पारंपरिक पदार्थ हे महत्त्वाचे कसे आहेत हे सगळ्यांना समजेल. आजकाल आपण नुसतं खात आहोत, ते का खायचं आहे, कशासाठी, किती प्रमाणात आणि कुठल्या वेळी खायचं आहे याचं भान आपल्याला सध्या नाही आहे. याचा अर्थ मी खाण्याच्या विरोधात आहे असं नाही. भरपूर चमचमीत पौष्टिक सगळे पदार्थ आपल्याला खायचे आहेत, इतर प्रांतातले पदार्थही आपल्याला खायचे आहेत, परंतु कुठल्या वेळी किती प्रमाणात याचं मात्र आपण भान ठेवलं पाहिजे आणि तेही आपल्या प्रकृतीसाठी, आपल्या पुढच्या मुलांच्या प्रकृतीसाठी. आपण चमचमीत खा लागलोत आणि मुलंही तेच खाऊ लागलेत. आपल्या वयानुसार आपली पचवण्याची ताकद ही वेगळी आहे आणि मुलांच्या पचवण्याची ताकद वेगळी आहे. आजकाल मुलांना हे सांगणं अवघड झालेलं आहे. एक कुरकुरेचा पुडा आपण एकटे खाऊ शकतो, मुलंही तेवढा पुडा पूर्ण संपवत आहेत. त्यामध्ये असलेलं सॉल्ट त्यांच्या प्रकृतीसाठी घातक ठरत आहे. एक पॅकेट फक्त पाच किंवा दहा रुपयाचं आहे म्हणून आपण विचार करतो, परंतु त्यामध्ये जो सॉल्ट आहे, जे इतर पदार्थ टिकवण्यासाठी वापरलेत, त्याचा परिणाम मुलांवर होत आहे. आणि ते एक पुडा आपण जर खाल्लो तर आपल्याला ती पचवण्याची ताकद आहे, त्यामुळे आपण थोडंसं ॲडजस्ट करू शकतो, पण मुलांच्यात ती ताकद सध्या नाही. त्यामुळे असे पदार्थ घरच्या घरी करून जरूर मुलांना खाऊ घाला.
कुरकुरे बाहेरचेही खाऊ देत, परंतु प्रमाणाने, कारण एका पॅकेटमध्ये दोन तीन मुलं आरामात खातील अशी पद्धत आपण, अशी शिस्त आपण मुलांना लावली पाहिजे. हे माझं प्रामाणिक मत आहे. खाण्याला अजिबात बंधन नाही. भरपूर खा, स्वस्थ रहा, मस्त रहा. आणि असे छान छान रेसिपी पाहण्यासाठी पाहत रहा Suma's Kitchen. पाहता पाहता आपली चाट पापडी तयार झालेली आहे.
लाईट गेल्यामुळे बाकीचा व्हिडिओ नाही झाला, तर सकाळी हा व्हिडिओ बनवलेला आहे. पहा, एकदम छान खुसखुशीत असे हे चाट पापडी तयार झालेले आहेत. आषाढमध्ये वेगवेगळे पदार्थ तळले पाहिजेत, तर ही मसाला चाट पापडी तुम्हीही जरूर बनवा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता या चाट पापडीवर बारीक चिरलेला कांदा, टमॅटो, कोथिंबीर टाकायची असेल तर शेव आणि थोडंसं लिंबू पिळायचं, वरून दही टाका. मस्त अशी ही चाटपुरी तयार होते. जरूर करून पहा. पहा, एका रेसिपीपासून आपण दोन रेसिपी बनवल्या. जर ह्या चाटपापड्या उरल्या तर मीही शॉर्टमध्ये तो व्हिडिओ तुम्हाला जरूर टाकेन. तर पाहत रहा Suma's Kitchen. पहा, छान असे खुसखुशीत चाटपापडी तयार झालेले आहेत. तळताना तेल चांगलं तापवायचं आणि त्यानंतर मंद गॅसवर व्यवस्थित ह्या पापड्या तळून घ्यायच्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माझा लेक्चर ऐकल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.